नमस्कार दर्शक हो, AJ24 तास न्यूजमध्ये सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. पुणे जिल्ह्यातून येणाऱ्या उजनी धरणाच्या विसर्गात 2000 क्युसेक्सने वाढ. सोलापूर जिल्ह्याला वर्धनीय ठरलेले उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरले असून आज संध्याकाळी 6पर्यंत 105.59% इतके झाले असल्याने व पुणे जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला असला तरी आज पुणे जिल्ह्यातून येणाऱ्या दौंड विसर्गात वाढ होऊन आज सकाळी 12,253 क्युसेक्सने विसर्ग उजनी धरणाच्या पाण्यात मिसळला आहे. तर उजनी धरणातून 11,600 क्युसेक्सने विसर्ग सोडण्यात येत आहे. उजनी धरणात दौंड येथून 12,253 क्युसेकने विसर्ग उजनी धरणात मिसळत आहे. त्यामुळे उजनी धरणातून सुरू असलेला विसर्ग पुणे जिल्ह्यातील पावसाची परिस्थिती पाहिली असता पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावर पाऊस होत असल्याने भीमेच्या पात्रात सोडलेला विसर्ग मात्र न वाढवता आहे तोच ठेवला आहे. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या 16 दरवाजातून भीमेच्या पात्रात वीज निर्मिती पावरसह 11,600 क्युसेक्सने विसर्ग सोडण्यात येत आहे. तर उजनी धरणाच्या कालव्यातून 2000 क्युसेक्सने विसर्ग सोडला असल्याची माहिती उजनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. उजनी पाटबंधारे खात्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आजची सकाळी 6 वाजताची उजनी धरण लाईव्ह अपडेट खालीलप्रमाणे आहे. दिनांक 11 ऑगस्ट 2024 सकाळी 6 वाजता एकूण पाणी पातळी 497.80 मीटर, एकूण पाणी साठा 120.22 TMC, उपयुक्त पाणीसाठा 56.57 TMC झाला आहे. उजनी धरण आज संध्याकाळी 6 वाजता 105.59% इतके झाले आहे. तर दौंड येथून उजनीत येणारा विसर्ग आज संध्याकाळी 6 वाजता 12,253 क्युसेक्सने येत आहे. तर उजनीतून भीमेच्या पात्रात जाणारा विसर्ग सीना माढा उपसा सिंचन योजना 210 क्युसेक्स, करमाळा तालुक्यातील दहिगाव सिंचन 100 क्युसेक्स, भीमा सीना बोगदा 900 क्युसेक्स, उजनी डावा कॅनॉल 2000 क्युसेक्स, उजनी धरणातून वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक्सने चालू. एकूण उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात वीज निर्मिती प्रकल्पासह 11,600 क्युसेक्सने सोडण्यात येत आहे. उजनी धरणाची दररोजची सकाळची 6 वाजताची व संध्याकाळी 6 वाजताची माहिती मिळवण्यासाठी आमच्या AJ 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व दररोजची अपडेट माहिती मिळवा. AJ 24 तास न्यूजसाठी धनंजय भोसले, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.